ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अलमट्टी उंची वाढी विरोधात धैर्यशील माने यांची ठाम भूमिका. अलमट्टी धरणाच्या उंची वाढी विरोधात अंकली पूल येथे झालेल्या चक्काजाम आंदोलनात बोलताना खासदार धैर्यशील माने यांनी स्पष्ट केलं की केवळ विरोध करून भागणार नाही, तर या विरोधात वज्रमूठ उभी करावी लागेल. त्यांनी सांगितलं की आपल्याला आता ठाम भूमिका घ्यावी लागेल की आपण पाणी अडू देणार नाही. यासाठी सर्वांनी एकत्र येऊन संघटित लढा उभारण्याची गरज आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढल्यास दक्षिण महाराष्ट्रातील अनेक गावांचे शेतीचे व पाणीपुरवठ्याचे मोठे नुकसान होऊ शकतं. ही बाब लक्षात घेऊन जनतेच्या हक्कासाठी आम्ही मैदानात उतरलो असून हा लढा शेवटपर्यंत लढला जाईल, असं माने यांनी ठणकावून सांगितलं. आंदोलनात शेतकरी व नागरिकांचा मोठा सहभाग होता.
सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम लोकांच्या वतीनं हा जनरेटर शासनाच्या समोर नेण्याची भूमिका आम्ही सगळे मिळून एकत्रपणे त्या ठिकाणी घेतो. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, लोकसभेमध्ये सुद्धा या बाबतीत मी आवाज उठवला आणि येणाऱ्या 22 तारखेला केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून आपण 22 तारखेला अलमट्टीच्या विषयाची बैठक केंद्र शासनावर त्या ठिकाणी घेतली. परवाच पाटील साहेब, तुमच्या मीटिंगमध्ये मी त्या ठिकाणी आलो होतो आणि मी पालकमंत्र्यांना सांगितलं होतं की आपण राज्य स्तरावरची सुद्धा मीटिंग घेतली पाहिजे. सर्वच या ठिकाणी पक्षीय लोकांना बरोबर घेऊन 21 तारखेला राज्य स्तरावर सुद्धा मीटिंग 3:30 वाजता त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय राज्य शासनाच्या वतीनं घेण्यात आला. आता अलमट्टीची उंची वाढवायची की नाही वाढवायची हा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी जाऊन पोहोचलाय. लवादाच्या बाबतीतली चर्चा त्या ठिकाणी जाऊन पोहोचली. आंध्र आणि तेलंगणाच्या पाणी वाटण्याच्या बाबतीतला तिथं कोडं सुटत नसल्यामुळं महाराष्ट्र शासन त्यामध्ये पार्टी नाही आहे, पण या दोन शासनाच्या वांद्यामुळे खऱ्या अर्थानं आता तिथं त्या ठिकाणी स्टे आलेला आहे. आपल्याला आपली पार्टी तिथं मांडावी लागेल, आपली बाजू मांडावी लागेल आणि महाराष्ट्राला त्याचा काय धोका होतो याची भूमिका त्या ठिकाणी स्पष्टतेनं मांडावी लागेल. आणि म्हणूनच आम्ही सगळ्या नेत्यांनी एकत्रपणे ठरवलं की आपण एक कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, आम्ही दोन्ही खासदार केंद्रामध्ये याच्या बाबतीत मी आणि विशाल पाटील साहेब सातत्यानं आवाज त्या ठिकाणी उचलत असतो. आणि आज मागच मागच्या आठवड्यामध्ये विश्वजितजी, आमची बैठक सुद्धा त्या ठिकाणी लागली होती, पण CR Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली, पण ती बैठक पोस्टपोन झाली युद्धजन्य परिस्थितीमुळे. आता परत एकदा आम्ही विचारलेल्या प्रश्नांच्या अनुषंगाने ती बैठक 22 तारखेला त्या ठिकाणी होते. मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की केंद्र शासनापर्यंत जी गुहार लावायची आहे त्यासाठी मी आणि विशाल पाटील आम्ही दोघंही तुमचा आवाज बनून त्या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी काम करू. पण त्याचबरोबर उंची वाढवत असताना वडनेरे नावाची एक समिती राज्य शासनानं गठीत केली आणि ती समिती, त्या समितीनं एक विलक्षण अशा पद्धतीचा अहवाल दिला. आदरणीय प्रकाश आवाडे साहेबांचं सुद्धा आणि राजवर्धन निंबाळकर सरकारांचं सुद्धा या ठिकाणी आगमन या ठिकाणी झालेली आहे. प्रमाणे महाराष्ट्रामध्ये जो पूरजन्य परिस्थिती तयार होते त्याला कुठं अलमट्टी जबाबदार नाही अशा पद्धतीचा अहवाल त्या ठिकाणी देण्यात आलाय. आम्ही सगळी मंडळी, मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, अलमट्टीचं पाणी विसर्ग झाल्याशिवाय महाराष्ट्रातला पूरच कमी येत नाही हे आम्ही अनेक वेळा अनुभवलं. त्यांनी पाणी पुढे सोडल्याशिवाय, तो तुंब गेल्याशिवाय पाणी पुढे जात नाही. 2005 साली त्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांनी जी उंची वाढवली, शिरोळ तालुक्यामध्ये त्यांनी ठिकठिकाणी मार्किंग करून ठेवलं होतं, त्या मार्किंगच्या पेक्षाही उंच पाणी त्या ठिकाणी जाऊन पोहोचतंय. आणि मग अलमट्टीला दोषी धरायचं नाही म्हणून जर आपल्या समित्या सांगत असतील तर आमदार साहेब आपल्याला त्याच्यावर कडक भूमिका या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं घ्यावा लागेल आणि टोपोग्राफिकली कशा पद्धतीने अलमट्टी याच्यासाठी जबाबदार आहे याचा आपल्याला शास्त्र सुद्धा या ठिकाणी विवेचन तिथं करावं लागेल. आणि त्याच्यासाठी म्हणून एक अभ्यास समिती आपल्याकडची त्याच्यावर कशी नेमता येईल, त्या अभ्यास समितीनं योग्य तो अहवाल कशा पद्धतीनं देता येईल. कृष्णाचं पाणी जात असताना साहेब त्यांनी वॉटर टेबल त्यांनी दाखवलं आणि त्यांनी सांगितलं की कृष्णाचा वॉटर करंट इतक्या मोठ्या प्रमाणात असतो की तुमच्या ज्या छोट्या वाहिन्या आहेत, पंचगंगा असेल, दूधगंगा असेल, वेदगंगा असेल, हे त्या पाण्यामध्ये मिक्सच होऊ शकत नाही. त्यामुळे एक नॅचरल बांध, पाण्यातनं पाण्यासाठी अडवणूक केलेला एक नॅचरल बांध या सगळ्या पंचकृषीमध्ये त्या ठिकाणी तयार होतो आणि त्याच्यामुळं पाणी पुढे जाण्याला विसर्ग व्हायला काही मर्यादा त्या ठिकाणी होतात. दोन्ही राज्यांनी जर सायमल्टेनियसली पाणी सोडलं, मॉनिटरिंग त्याचं व्यवस्थित झालं, रिव्हर मॉनिटरिंग सिस्टम व्यवस्थित त्या ठिकाणी काम करायला लागली की पुराची परिस्थिती आटोक्यात आणता येते. आभाळच कोसळलं तर त्याला मर्यादा त्या ठिकाणी येतात. पण निश्चितच आपल्याला सांगितलं पाहिजे की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मार्ग काढण्यासाठी म्हणून राज्य शासन, केंद्र शासन यांनी तत्परतेनं पावलं उचलणं गरजेचं आहे. हा निव्वळ पाऊस पडतो आमच्याकडे, पूर परिस्थिती आमच्याकडे निर्माण होती, पाणी बाकी आपल्या राज्याची 3-4 राज्य त्या ठिकाणी हे पाणी पित असतात. आपल्याकडे जशी बुडीत परिस्थिती तयार होती तशी आंध्रामध्ये सुद्धा बुडीत परिस्थिती तयार होती, तेलंगणामध्ये सुद्धा बुडीत परिस्थिती तयार होती, कर्नाटकमध्ये सुद्धा बुडीत परिस्थिती तयार होती. या सगळ्यावर जर नियंत्रण करायचं झालं तर निश्चितपणे याच्यावर एक मेकॅनिझम तयार करणं आणि त्या दृष्टिकोनातून एक प्रवाहित पाणी कशा पद्धतीने व्यवस्थित राहील याच्यासाठी प्रयत्न करणं आणि दुसऱ्या बाजूला जी अतिक्रमण या ठिकाणी झालेली आहेत नदीपात्रामध्ये त्याच्यावर सुद्धा निर्णय घ्यावा लागणार आहे. एका बाजूला नुसतं आपण अलमट्टी अलमट्टी म्हणतोय, पण जिथं जिथं अतिक्रमण झालं असेल नदीपात्राच्या जवळ त्याच्यावेळी सुद्धा या ठिकाणी आपल्याला ठोस भूमिका घेणं ही काळाची गरज झाली, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपण ज्यावेळी दुसऱ्याकडे बोट दाखवतो त्यावेळी आपण निर्माण केलेले अडथळे ते सुद्धा डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. अलमट्टीच्या आधी एक धरण आहे, त्याचं नाव आहे हिप्परगी. अलमट्टीचं धरण पुढं आहे, हिप्परगीचं धरण माग आहे. आता ते पाण्याची उंची करत असताना तिथंही या ठिकाणी काही मोठे मोठे बंधारेमध्ये बांधण्यात आलेत, काही पूल मोठे त्या ठिकाणी बांधण्यात आले आणि त्यांचे भराव इतक्या मोठ्या पद्धतीचे आहेत की त्याची तुंब ही पाठीमागे त्या ठिकाणी रिव्हर्स म्हणून आपल्याकडे येते, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. नॅशनल हायवेची सुद्धा पडलेली भर त्याचा परिणाम होत असून खऱ्या अर्थानं कोल्हापूरपासून पुढे जाणाऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होतो. ही सगळी परिस्थिती आपल्याला जाणून घेऊन आपल्या परिसराला या ठिकाणी जर मुक्त करायचं झालं तर आपल्यातल्या अडथळ्यांच्या मध्ये कशा पद्धतीनं मार्ग काढायचा आणि पुढे येणाऱ्या अडथळ्यांवर कसा मार्ग काढायचा याच्यावर संयुक्तपणे आपण विवेचन करा. मी समितीच्या सर्व पाटील साहेब आपल्या सर्व बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, 21 आणि 22 तारखेच्या मीटिंगला तुम्ही एक चांगल्या पद्धतीची नोट तयार करा. मी आणि खासदार साहेब दिल्लीला आपला आवाज म्हणून त्या ठिकाणी भांडू आणि त्याचबरोबर आमदारांची बैठक आता 21 तारखेला आपल्या सगळ्यांच्या समवेत आपण मला सांगितलं होतं की पालकमंत्र्यांच्या मार्फत ती बैठक लावा, तो शब्द मी इथं येण्यापूर्वीच या ठिकाणी पूर्ण केला. मुळात बांधकाम करून ठेवलंय, साठवणूक तेवढ्या पद्धतीने करत नाहीत. 10 वर्षापूर्वीच त्यांनी त्या पद्धतीचं प्रोव्हिजन भविष्याचं त्या ठिकाणी करून ठेवलंय, पण त्यांना ह्या पाणी लवादाप्रमाणे त्यांना ते पाणी साठवण्याची परवानगी मिळालेली नाही. हरित लवादानं सुद्धा त्याच्यावर त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, ग्रीन ट्रिब्युनलनं त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आपण खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं याच्यावर ऑब्जेक्शन नुसतं घेऊन चालणार नाही, तर हे होऊच नये याच्यासाठी दबाव तयार करावा लागेल. आणि त्याच्यासाठी आपण एक शिरोळ हातकणंगले तालुक्यातनं आणि कोल्हापूर जिल्ह्यातनं आणि सांगली जिल्ह्यातनं आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक आलाय, तिन्ही जिल्ह्यांची वज्रमूठ या ठिकाणी या कामासाठी बांधावं लागेल आणि आपण पाणी अडवू देणार नाही ही भूमिका आपण त्या ठिकाणी घ्यावी लागेल. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हात वर करून या ठिकाणी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.